दारूमुळे अनेक व्यक्तीचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. या गोष्टीचा विचार करून चाकूर तालुक्यातील बोथी येथे तरुण मुलांनी व गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत बोथीचे सरपंच व सर्व सभा सदस्यांनी एकत्र येऊन गावात दारूबंदीचा हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे.
आज पन्नास वर्ष झालं माझ्या गावामध्ये दारू विकली जाते, पिली जाते आणि माझं वय तीस वर्ष आहे. मी जसं बघतो या गावामध्ये तसं या गावामध्ये कोणाच्या घरावरचं पत्थर सुद्धा बदलणं झालं नाही. केवळ म्हणजे केवळ ह्या दारूचं कारण आहे. म्हणून काहीतरी बदल व्हावा, बोथीत काहीतरी बदल व्हावा, गावात काहीतरी बदल व्हावा म्हणून हा सगळ्या यंग पिढीने प्लस जिजाऊ प्रतिष्ठानने हा निर्णय घेतलेला आहे.
जर दारू बंद झाली नाही तर काय व्यूहरचना असणार आहे पुढील आपली?
जर दारू नाही बंद झाली तर आमच्या गावचे एस पी नवीन प्रसाद अक्कानूर यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे, आम्हाला आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे जर दारू बंद होत नसेल तर मी स्वतः तुमच्यासोबत आहे आणि प्रयत्न करेन. तसेच गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, ग्राम सरपंच यांनी सुद्धा आम्हाला वचन दिलं आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि ही यंग पिढी माझ्यासोबत असलेली तरुण वर्ग यांनी सुद्धा स्वतः पुढाकार घेऊन हा निर्णय घेतलेला आहे.
परंपरागत माणसाच्या माणुसकीच्या वैरी व्यसन असतो हे. दारूमुळे कित्येक नवतरुणाचे संसार उद्ध्वस्त होत असून दारूमुळे भांडण, घरोघरामध्ये भांडण आणि वैयक्तिक वैयक्तिक दुरी निर्माण होऊ लागली आणि गावामध्ये अराजकता माजण्याचे प्रश्न उद्भवू लागले. म्हणून गावातील प्रत्येक संसारामध्ये दारूमुळे काही ना काही भानगडी होत असल्यामुळे दारू बंद करावा आणि प्रत्येक गावातील तरुण वर्ग उद्देशून पेटून उठला आहे की गावातील दारू अवैध धंदे बंद करून गावाला चांगल्या पथावर न्यावं आणि गावाचं नाव आपल्या राज्यामध्ये कुठंतरी उत्कृष्ट राहावं ह्या भावनेतून आम्ही गावातील दारू बंद करण्याचा संकल्प ठेवलेला आहे. तरी आमच्या इथे काही थोड्या लोकांमुळे दारू विक्रीचा व्यवसाय आणि आमच्या तांड्यामध्ये हातभट्टीचा व्यवसाय ह्या काही गोष्टी चालतात, त्याला आमचा विरोध असल्यामुळे तरुण वर्गांनी दारू बंद करायचा निर्णय ठेवलेला आहे.